नमस्कार. तर आता मी वावरात निघाली, सोला गेली मोर आणि मी पण चालले या, कारण एका वावरामध्ये कांदा काढल्यात या. सगळं उरकून जायचं म्हणल्यावर उशीरच होतो, बराच टाईम झालाय मला पण आता. आणि सुलावायच लवकरच गेली, उरकलं की जेवण खावण, मग मागं भांडे कुंडे कुठं धुणं काढायचं. उशारा गेल्याच्या नंतर काम पण एवढं होणार नाही, लवकर गेल्यावर वाईट काम केल्यावर आणि तरी वाटतं, पण उशीर झाल्यावर मग असं वाटतं काय आलं नाही आलं. वावरात बी चिखल झाला या, कारण कालच पाऊस भरपूर झाला या. अण्णा पण आलेत वाटतं वावरात. का अण्णा बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
अण्णाच्या वस्तीच्या कडेला वावर येत.
आलो इकडं, तुला कांदा काटत होते, म्हणलं जावं काय करते बघतो बघाय.
होय,
हम्म.
मग काय चाललंय?
बरं आहे, तुमचं कसं काय?
बरं आहे. कुठवर आलं घराचं काम?
घराचं काम आता प्लास्टर चालू आहे.
होय, यंदा अण्णांनी घर बांधलं या.
हो.
कधीपासून चालू केलं अण्णा?
हा गुटीपासून चाललंय, पण आता ते काय पटापटा होत नाही. थोडं थोडं कवा दोन दिवस येतात मिस्त्री, कवा येत नाही.
हम्म. ते मिस्त्र्यांचं म्हणजे इकडं व्हायचं तिकडं व्हायचं असतं ना काम.
हां, ते बाकीची बी कामं धरलेली असतात ना त्यांनी.
बाकी बरे ना वहिनी बिनी?
बरे आहे बरे आहे, सगळे बरे.
मस्त कांदा पोचल्यात अण्णा.
हा पाऊस काळी कांदा असाच असतो, लय मोठा नाही होत, ह्याच मापाचा असतो.
हा पण हा ह्यो हा गरवी कांदा ना?
हळवी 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 ह्याला म्हणतात.
हळवी का? हा
तो अडीच तीन महिन्याचा कांदा आहे आणि दुसरा तो असतो आता इथनं पुढे लागणी होणार आहे ते चार महिन्याचा असतो.
असं ना. होय, तुमचा पण काढाय आला.
हां, आपल्या भागाला आपल्या भागाला कसं आहे, थोडं पाणी कमी असल्यामुळं की बाजऱ्याचं पीक निघलं की आपल्याला कांद्याचं पीक करावं लागतं.
हा हा
जर लेट झालं कांद्याचं पीक तर मग पुढं पाणी पुरत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं पाणी सम विहिरींचं पाणी ने बंद व्हायच्या आताच आपलं कांदा निघून गेलं पाहिजे परतचं पण.
मग काय.
त्याच्यामुळं आता हा बाजरीचं पीक कुठं हळवी कांद्याचं पीक ही असली पिकं निघली की मग आता दिवाळीच्या पुढं हरभरा, गहू आणि कांदा हे तीनच पिकं असतात आपल्या भागाला.
हां हां हा बरोबर.
जास्त ऊस ताटं काही करतात लोक, पण ते ज्यांचं हुकमी पाणी कायमचं ते करतात.
हा पाण्यावाले असं असलं की ऊस बीस.
ज्यांच्याकडं पाणी कायमचं नाही त्यांना करताच येत नाही.
मग काय.
मग असा विषय.
आणि मग तुमचा कांदा आला का नाही काढाय?
कांदाच काढाय आलतो आता बकऱ्याकडून, पण हे वापसच नाही, ओलले रान, माती येते त्याला.
दोनच दिवस झाले ना पाऊस झालेला, पण पाऊस मगाशी बी कसला उतरला होता.
हां, त्याच्यामुळं आणि त्यात म्हणजे असं झाली परिस्थिती, कांद्याला नाही बाजार आणि ह्यो परत हे निसर्ग असं करतंय की पाऊस रोज पडतोय, ते कांदा काढाव तर नासून जाणार पावसाने भिजल्यावर.
हं पण त्याचा दिवस आहे म्हणल्यावर त्याला पडणंच भाग आहे ना.
पडणंच भाग आहे, पण दोन्हीकडून अडचण आहे. बाजार पण नाही, दुसरी गोष्ट पावसाने पण नुकसान.
अन मग काय काय करायचं शेतकऱ्याचं बी अवघड आहे आणि जित्राबावाल्याचं बी अवघड आहे, मेंढरा शेरडावाल्याचा.
म्हणजे शेतकऱ्याने काय करायचं नेमकं? लय अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन. जित्राबावाल्याचं बी अवघड आहे, पाणी पाऊस घ्यायचा, ऊन वारं घ्यायचं, आणि शेतीचं हे असे प्रकार.
शेतीत आजार बाजार.
म्हणजे आपल्यासारख्याला आपल्यासारख्याला म्हणजे कसं होतंय, प्रत्येक गोष्टी करण्याला हेच नाही, म्हणजे जी कष्टावा निसर्गावर अवलंबून आहे.
हम्म मग आपण कष्ट करतो पण त्या कष्टाचा आपल्या उपयोग होत नाही.
निसर्ग हा त्याचं फळ भेटतंय नाही भेटतंय ते सांगू शकत नाही, फक्त करत राहायचं.
हा बरोबर. <laughs> पण ते आपण करतोय म्हणून आपल्याला एक वेळेला भेटतंय, एक वेळेला नाही भेटतंय, त्यातच समाधान आपण मांडतोय ना.
मग असं आहे. हा असं आहे.
आणि त्याच्यातच समाधान मांडलेलंच आपल्याला त्याचाच उपयोग होतो.
त्याच्यामुळे समाधान मानायचं आणि समाधानात जगायचं, दुसरं काय आता हे.
आणि अण्णांचा मुलगा आहे.
हा
दादा किती शाळा झाली तुमची?
दहावी.
दहावी ना. मग आता
आता बकऱ्याकडे शेती बकरी.
शेती बकरी नाही होय. आता अण्णांना एक मुलगा असल्यामुळं अण्णाला दुईकडलं जमत नाही. तीन अण्णाचं भांडवल आहे होय अण्णा, तीन इकडं
हम्म आपलं थोडं थोडं सगळं बघायला लागतं.
वाईस ट्रॅक्टर का बघायला लागतं, पुन्हा घरी शेती शेती का बघायला लागतं, बकऱ्या का. त्यामुळं अण्णांनी पोरग्याला दहावी शाळा शिकवली आणि मग अण्णांना एकट्यांना पण जुळाना, वहिनींना ना अण्णांना.
हा शेतीचं बघायला लागतंय, कुठं बकऱ्याचं बघायला लागतंय, ट्रॅक्टरचं बघायला लागतंय. आय टीला पण फॉर्म भरलाय त्याचा, जातो कधी मध्ये कधी मध्ये.
हां होय. मग काय चिकट लागतं होय तुला कांदा?
हम्म.
लय तिखट लागते ते.
तिखट का चिखट?
तिखट.
तिखट ना.
डोळ्यातून पाणी निघायला लागलं तुला तिखट आहे.
नाही अण्णा, म्हणजे आपल्याला सवय काय आहे चिखाट तिखट म्हणायचं म्हणजे.
हं हम्म गावरान भाषा ती आली,
हा ते आपल्या लहानपणाची सवय चिखाट.
गावरान गावठी भाषा. पहिले आजी आजोबा म्हणलेली अशी ते काय काय.
हा त्या नाही म्हणजे आपण लहानपणाची ती म्हणलेली ती.
हा मग त्याच्यामुळे ते शब्द बा पहिल्यांदा देणार तिथं माणसाने.
<laughs> हा चिखाट तिखाट म्हणायचं ते चिखाट येतो ना.
हा
मग यंदा कोकणाला यायचं का नाही अण्णा?
कोकणाला येऊ आपलं महिना सभर.
महिनाभर ना
हं तुम्ही आहे म्हणून आम्ही पण येणार.
या मग आम्हाला बी नाही करमायचं मग तुम्ही नाही आल्या.
हं आम्ही वाईस महिनाभर तेवढं तुम्हाला बी वाईस जातात दिवस निघून हसून खेळून बोलून.
हा तेच म्हणलं.
आणि मग आपलं
म्हणलं आता अण्णांचं घराचं काम चालू आहे म्हणल्यावर काय करतात कोणाला. आता थोडीशी सोलाला मदत केल्यावर तिला पण बरं वाटेल.
थोडीशी कामं. हा तिला व्हायचं तेवढंच आधार गावतो ना.
हं मग
तांचा सकाळचा पण आहे,
तिथं काय मुक्याचा जाक्यार आहे का काय कोणाटो?
जेवण खावण
आपल्यात मुक्याचं बी जाक्यार असतं ना अण्णा.
असतं असतं ते करायच्यात आहे करायच्या.
गाऱ्यांच्यात असतं ना.
कारण आता झालं वाटतं चालू.
हा मुक्याचं जाक्यार म्हणजे ते फोडून सांगावं लागेल, म्हणजे ते कळलं का लोकांना.
हा म्हणजे काय हो अण्णा?
ते लग्नात जाक्यार असतं मुक्याचं, की त्या बाया सुवासनीचा कार्यक्रम असतो का नाही, सुवासनीचा आपला लग्नाचा कार्यक्रम असतो आणि ते जोपर्यंत पोळ्याचा स्वयंपाक असतो ते पोळ्याचा स्वयंपाक होत नाही तोपर्यंत त्या बा ज्या सवासणीत त्यांनी मुक्याने स्वयंपाक करायचा असतो, त्याला मुक्याच जाक्यार म्हणतात.
हा हा हं हा, जेवच तवर का स्वयंपाक करूच तवर?
मी चांगली सवासणी कसं चालेल.
जेवसपर्यंत
स्वयंपाकाला लागल्यापासून
स्वयंपाकाला लागल्यापासून जेवसपर्यंत बोलायचंच नाही त्या बाईने.
कुणीच सवासणी.
कोणत्या ज्यांनी ज्या सवासणी आहेत का नाही, दहा अकरा नऊ सात काय असते त्या, त्यांनी बोलायचं नसतं.
हा, सगळं सामान आधीच आणून ठेवायचं.
हां, त्यांनी मग काय पाहिजे असली वस्तू त्यांनी खुणव मागायची.
हो ना.
हां, ती वस्तू पाहिजे, गूळ पाहिजे, साखर पाहिजे, काय पाहिजे ते त्यांनी खुद हा हा खुणव मागायची.
हा, एखादी चुकली वाकलेली आधी तर घेऊन राहत्यात नाही का?
पण ते त्यांना माहिती असतं, एखादी बाय तिथं शेजारी आपली असती वयस्कर बाय की बाबा त्यांना काय लागतंय काय नाही, ती त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी असते एखादी बाय.
हा हा, चुकलेली <laughs> चुकलं वाकलं सांगायला.
हा, चुकल्या वाकलेली एखादी बाय कुठं चुकत असते तर त्याला ती खुणव सांगते बाबा असं कर तसं कर, मग ते त्यांना ते समजून घेतात.
बरोबर. मग ते मुक्याचा जाग्यावर म्हणायचं ना.
हां, त्यांच्यात ते मुख्य जाक्यार मुख्य जाक्यार केल्याशिवाय त्यांच्यात ते लग्नाचा अधिकार नाही करण्याचा, लग्न लागण्याचा अधिकार नाही. मग आधी आधी जाक्यार करायचं, त्या सवासणी जेवायचं आणि मग लग्न लावायचं, मग मोबा.
बरोबर, आधी मग त्याला मुभा लग्नाला.
हां, असं असतं.
चला मग करू का सुरुवात काटाय आता.
हा, घ्या काटून मग काय आता.
बारीक मोठं एकत्रच का?
घ्या एकाच.
परत निवडायला लागणार आहे ना.
तिथं नाही जाऊन.
आता ही गमेली म्हणजे अशी भरायची आणि लगेच पिशवीत वाटायची. समजा घराक जर सगळं कांदा नेला असतं तर मग एका जागेवर टाकायला लागला असतं. इथनं भरून न्यायचं म्हणल्यावर आपलं सा खाली वत भर, त्याच्यामुळं मग आम्ही डायरेक्ट पिशव्या भरून आता दाजींना फोन करणार आहे. किती गमेल्यात पिशवी भरती काय झालं?
शेरड आलीत का?
हा, शेरड बी आली वाटतं
शेरड आलीत का? शेरड बी आली पाचच्या वाजता.
कांद्याच्या पातीवर, शेरड बी आली वाटतं. मेंढका मेंढ्या तर कुरणात गेल्या होत्या आज. आपण कांद्यात वरनं डोंगरावर दिसलो काय ना, कांद्याची काढणी चाललेली ती.
हम्म, खाड्या माळावरूनच बघितली.
हा,
यंत्राने.
कागदाची
झालं का नाही का ते?
चाललंय.
पाऊस आलाय खूप.
हो ना, तुम्हाला कसं काय दिसलं आम्ही?
दिसलं तिथं म्हणलं चा- काय चाललंय.
मग फोन मारला का?
फोन मारला, म्हणलं मोकळं झालंय का नाही, म्हणलं आता म्हणलं उद्या आणायची होती.
काट कुठं बरं आहे शाळेला?
नाही जरा खात्याला बांधा कोणाला बोराटे नेले होते.
कुरणात नेल ते माग काय
माग ते अंगामध्ये कोट
म्हणलं का खायचं गटूळ
पाय झाले होता, म्हणलं कोट अंगात नेला होता घालायला.
आपलं सावध गेलेलं बरं नाही बाई, भिजाय नको. दाजीन पांडा दाजी पण आलं वाटतं.
उचलन का हो दाजी? दाजीबा उचलन ना?
इकडे पांडा ये.
बांधा आणलं वय.
पन्नास किलो येईल. त्या गाडीवर जातो वाकला कडे. दर माया गोष्ट म्हाताडे काम करायची गड्या.
हा मग
तुला तुला वरती बघ.
आता मी गेले तर मी सांगणार अण्णाला.
अरे गाडी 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 पडेल गाडी पडेल.
मानलं की तिथं बी बसला असतं काय वया. दोन गाड्या दोन पिशव्या नेल्या. होईन का नाही ग तुला आज?
काय झालं?
आज कुठलं होतं?
नाही व्हायचं ना आज.
आज नाही व्हायचं.
उद्या होईन वाटत. उद्या बी लवकर या आलं तर होईन.
उद्या होईल की लगेच.
हो उद्या आज लवकरच येऊ. आता हे जाकून जायचंय घरी. चला मग. आता हे कांद्याची पात काढल्या एका कडाला गोळा करून ठेवली. राहिलेलं कांदा आणि ती पात संगत झाकायची.
आणू का गं?
हा घ्या. आता निघालोय सुला दोघी घरी. दिवस पार गेला. किती वाजल्या का सुना?
पावणे सहा वाजले.
पावणे सहा म्हणल्यावर घरी जातो पार साडेसहा वाजले ना आपल्याला.
मग काय
कारण गो गाया गुरं बांधलेले सारे, ती सोडून घरी न्यायची. कुठं व्हायचं मका तोडायची. इथं पहिलं लय मोठं उमराचं झाड होतं अगं. तू बघितलं होतं का ग?
बघितलं होतं.
उमराची येर म्हणतात तिला.
हम्म.
पाणी भरपूर आहे का इकडे? दिसतंय होय?
आहे की अर्धे.
दिस नाही दिसत वाटतं इथनं.
नाही ते ओलं दिसत आहे ना.
ताले मोठी आणि त्या तालेच्या खाली येरे. पाणी बाई इथं सरपंच काढते वाटतं.
हो बोलतच जाता काय मोबाईल वर?
अहो मोबाईलवरच बोलत जायचं सारखं.
काय मिळतं?
आ
काय मिळतं? समाधान.
मग नाही काढीत. त्याच्यात काय मिळतं माहितीये का? गप्पा गोष्टी. मग या अशा बोलाय भेटतात आपल्याला. आता हे सरपण उचलं का वज?
उचलाय जपतच बांधायचं ते तुम्हाला ज- बरं जमतंय बाया.
काय वा
ते घ्यायचं मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये घ्यायचं वय.
हो.
अहो जमवायचं तसंच हळूहळू. हा कोयत्याने तोडून चाललंय वाटतं. हा आता सुमार बाय घेतली बाया माया जोडीला. तू जवळ असते तर तुला घेतली असते जोडीला. नको होय. नाही ना सुमर बाय जवळच नाही आले बोर. हवा ना इकडं आले, हवा लागली काय?
तिकडं जरा गार हवा लागली, लोणावळ्याच्या हवा सारखं.
तिकडे उकडलं नाही वय, खाली खाड्यात होतं ना, जरा उंच आला आता.
तिकडं उकडत होत.
तिकडं जरा खाली चौकून असं ऊस होता, एका साईडने गवत होतं, एका साईडने वस्ती होती.
तुम्ही इथनं जाता का?
तुम्ही म्हणता तिथनं तुमच्या बरं येऊ होय, तिकडं तुझ्या बरं येऊ का जाऊ का?
जा मग टप घेऊन.
आणि हे मग गायांचं कसं काय?
जायचं सोडायचं, सोडून देते.
हां येते ना मका मग
एक कवळा
मग दे मग माझ्या डोक्यावर गाम्याला.
चुंब
नको मला तुम्हाला काय लागतं द्या. ते लागतंय तुला?
तुला लागते?
मला नाही लागत.
मका बांधायचं.
हा ने मग. तुला गेली आता गाया सोडायला, आता मी चालली मधनच, मी चालली स्वयंपाक करायला आता. मग काय करायचं आता? प प्रत्येकाने काम केल्या उराक द्यात, एक करून राहिल्या ना मग ते एक काम केलं की दुसरं काम तसं राहतंय ना. सगळ्यांनी चौकून केल्या उरकून जात या.